एकदम जोरात भांडणं लागली इथं आता.
पाय लागला आणि इथला.
Final ball here for Starc. No runs as yet. Packed Optus Stadium in the West. Edge and gone! Khawaja has pounced it and Crawley's gone!
भी वाट नाही एवढा जवळ थांबाय.
मर्द का कल लगता है.
थोड फुटल्यास.
थोडा कस फुटतोय असं.
अमोल भाई आपले हक्काचे बडे दिनों के बाद.
हे एवढाच आउट होणार गेला हे का तो गेम बजाना पडेगा. ओके.
कॅमेरामॅन अमोल झरे के साथ.
तर तब्बल आम्हाला पंचवीस रनांची लीड आहे आणि आता दुसरा जो आपला भाग आहे, म्हणजे दुसरा पार्ट खेळायचा टेस्ट आहे आपले, ते चालू आहे. काय वाटतं सर, जिंकताव काय बारला? नक्कीच, पण आम्ही तुम्हाला हरवतो. त्याचा अमोलजी आमचे पडून उठलेले आहेत. आउट झालेला आहे आमचा बल्लेबाज समाधान, पण आमचा समाधान नाही केला तू. आउट झाला. कॅच पकडून चिखल गेलेला आहे भाऊच्या डोळ्यामध्ये.
सिक्स.
मस्त रे सौरव, गुड गुड. तरी हारणार आहोत तुम्ही डबल.
तू काय केलास?
मी रन काढतो, तुझ्यापेक्षा जास्त आहे.
जा, मी बारकाव बारकाव मी
बारकायचं आणि फिरता नाही इकडून तिकडे.
मोठा. अजून एक ओव्हर बंपूला मिळू शकते, शक्यता आहे खूप बंपूला ओव्हर मिळायची. बंपूला ओव्हर मिळाली आहे.
मिळाली आहे म्हणजे काय, मी घेतलं बटा.
तिकडं आमचे सुनील भाई आज स्नॅप काढले तोंडाचा. एवढ्या क्रिकेटच्या मॅच मध्ये सुद्धा स्नॅप काढायचा नाद जाना, काही पण जाईल. तर फिरलाय तुझ्यामुळं.
No, God! No, God, please, no!
भाई आज ऑमलेट नहीं बनाऊंगा, आज तेल का ऑमलेट बनाऊंगा।
कसं सांग का, एक छक्का दे, म्हणजे छक्का देऊन आउट केलं का भारी होतंय. एक छक्का दे.
चल बाय.
चला जा भोसड़ी के।
ना एक नवीन ओव्हर घेऊन बंपू येत आहेत. बंपू शिवाय इलाज नाही.
Nope.
करनास बॉलिंग, बॉलिंग करनास.
त्यांना पण शिकायला भेटू दे.
Final ball here for Starc. No runs as yet.
short रे भाई.
Packed off the stadium in the West. Edge and gone! Khawaja has pounced it and Crawley's gone! Starc hits out again and mayhem has happened at Optus Stadium.
<laughs>
One for none.
Oh, he couldn't help himself, Zak Crawley. The last ball of the over, he hadn't got off the mark.